जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
मंडळी नमस्कार. महाराष्ट्र शासनाच्या माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाच्या जय महाराष्ट्र या कार्यक्रमात मी हेमंत बर्वे आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आपल्या महाराष्ट्र राज्यात कार्यक्रम सुरू झाला याची प्रेरणा आत्ताचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीसजी यांची होती. तो कार्यक्रम आहे मुख्यमंत्री फेलोशिप कार्यक्रम. राज्यातील होतकरू हुशार तरुणांना प्र प्रशासनात काम करण्याचा अनुभव मिळावा यासाठी हा कार्यक्रम सुरू करण्यात आला. त्या कार्यक्रमाची व्याप्ती, त्या कार्यक्रमाचे निकष, त्या कार्यक्रमाची यशस्वीता या सगळ्या सगळ्यांविषयी आज आपल्याला जाणून घ्यायचं आहे. आज आपल्यासोबत आहेत माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांच्या विशेष कार्य अधिकारी श्रीमती प्रिया खान. स्वागत करतो प्रियाजी, नमस्कार.
नमस्ते.
आजचा आपला विषय आहे माननीय मुख्यमंत्र्यांच्या प्रेरणेनं सुरू झालेली मुख्यमंत्री फेलोशिप कार्यक्रम दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस. मुख्यमंत्री फेलोशिप कार्यक्रम महाराष्ट्रामध्ये दोन हजार पंधरापासून राबवलेला आहे. आपण या कार्यक्रमाच्या यशस यशस्वीतेविषयी श्री प्रिया मॅडमशी बोलूया. ही कल्पना जी आहे की मुख्यमंत्री फेलोशिप कार्यक्रम आणि अशा पद्धतीनं राज्यातल्या तरुणांना यात सामावून घ्यायचं, ही कशी सुचली आणि त्याची प्रेरणा काय नेमकी?
दोन हजार चौदामध्ये जेव्हा श्री देवेंद्र फडणवीस पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले त्यावेळेस तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की ते तरुण मुख्यमंत्री म्हणून त्यांच्याबद्दल फार चर्चा झालेली होती आणि सरांनी स्वतःची कार्य कारकीर्द जी आहे ती विद्यार्थी दशेतच सुरू केली आणि त्यांना तरुणांबद्दल एक आत्मीयता आहे.
हो
म्हणजे तुम्हीही पाहिलं असेल की तरुणांसोबतचा त्यांचा कनेक्ट खूप छान आहे आणि नेहमीच ते आपल्या डेमोग्राफिक डिव्हिडंडबद्दल वगैरेही बोलत आलेले आहेत.
हो हो
जेव्हा ते मुख्यमंत्री झाले तेव्हा त्यांनी काही आमच्यासारख्या व्यक्तींना सुद्धा शासनासोबत काम करण्याची संधी दिलेली होती आणि त्यावेळेस खूप मोठ्या प्रमाणावर युवकांकडून अशी विचारणा केली जायची की आम्हाला सुद्धा काहीतरी शासनासोबत करायचं आहे किंवा समाजासाठी काही करायचं आहे, तर कशा पद्धतीने करता येईल. आणि तेव्हा आमच्या असं लक्षात आलं की असे काही शासनामध्ये ॲव्हेन्यूज नाही आहेत की शासनाबाहेरची लोकं शासनासोबत कशा पद्धतीने काम करू शकतील. सरांनी असं म्हटलं की आपण काहीतरी एखादी कार्यक्रम तयार केला पाहिजे की जेणेकरून आपल्याला युवकांचा सुद्धा सहभाग घेता येईल. आणि त्यांना प्रचंड विश्वास होता की युवकांचा जो उत्साह असतो, ऊर्जा असते, त्याचा शासनाला प्रशासनाला उपयोग होऊ शकेल. आणि मग त्यांच्या त्या विचारातून आणि प्रेरणेतून आम्ही हा कार्यक्रम कशा पद्धतीने करता येईल याचा विचार करायला लागलो. तर सुरुवातीच्या काळामध्ये आम्ही काही इतर राज्यांनी या प्रकारचे काही कार्यक्रम केलेले आहेत का, किंवा कुठे इतर ठिकाणी अशा पद्धतीचा काही उपाययोजना किंवा कार्यक्रम राबवला जातोय का याबद्दल थोडं पाहिलं आणि आमच्या असं लक्षात आलं की गुजरातमध्ये मोदीजी जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी या प्रकारचा कार्यक्रम केलेला होता, पण काही कारणामुळे तो पुढे कंटिन्यू झाला नव्हता. आणि मग आम्ही एक सारासार विचार करून दोन हजार पंधरामध्ये एक योजनेचं प्रारूप ठरवलं. पहिल्या वर्षी आम्ही प्रायोगिक तत्वावर हा कार्यक्रम केला आणि तेव्हा आम्ही विचार केला होता की आम्ही पंचवीस मुलं सी एम फेलो म्हणून घेऊ, पण त्या कार्यक्रमाला एवढा छान प्रतिसाद मिळाला की तेव्हा ती संख्या आम्ही पस्तीस पर्यंत त्या वर्षी वाढवली. प्रायोगिक तत्वावरच होता, फारशी तयारीही आमचीही नव्हती आणि प्रशासनाकडून सुद्धा याला कसा प्रतिसाद मिळेल याची आम्हाला कल्पना नव्हती. आणि मग हळूहळू तो कार्यक्रम रुजला या प्रशासनामध्ये आणि जेव्हा कार्यक्रम आपण सुरू केला तेव्हा इतर अशा प्रकारच्या कोणत्याच संधी नव्हत्या. म्हणजे आज मोठ्या प्रमाणावर यंग प्रोफेशनल्स नीती आयोग, मित्रा यासारख्या संस्थांमधून घेतले जात आहेत किंवा वेगवेगळ्या विभागांच्या, मिनिस्ट्रीच्या इंटर्नशिपच्या, फेलोशिपच्या योजना आहेत, पण त्यावेळेस हा कॉन्सेप्ट दहा वर्षांपूर्वी नवीन होता आणि अत्यंत चांगला प्रतिसाद मिळाला. मुलांकडूनही प्रतिसाद चांगला मिळाला आणि प्रशासनाकडूनही चांगला प्रतिसाद मिळाला आणि मग ती योजना हळूहळू आकार घेत गेली. दोन हजार पंधरा ते दोन हजार एकोणीस सलग पाच वर्ष आपण पाच बॅचेस राबवल्या. पुन्हा गेल्या वर्षी दोन हजार तेवीस पासून आपण हा कार्यक्रम सुरू केला. आता आपण सातव्या बॅचसाठीची तयारी पुन्हा करतो आहोत.
म्हणजे एकदा ही पूर्ण निवड प्रक्रिया झाली की त्यांचा टेन्युअर हा एक वर्षाचा आहे.
एक वर्षाचा, बारा महिने.
म्हणजे पहिली जी मला फिगर सांगितली पस्तीस, ते कुठे महाराष्ट्रातल्या नंबर ऑफ जिल्ह्यांशी हे आहे, संबंधित आहे?
आम्ही हा विचार केला होता की अधिकारी जे आहेत की जे चांगलं मेंटर करू शकतील अशा अधिकाऱ्यांकडे फेलोज द्यायचे. आणि सुरुवातीचाच वर्ष होता आणि कुणालाच अनुभव नव्हता, तर त्यामुळे थोडी चाचपणी सगळ्या दृष्टीने करायची होती, म्हणून त्यावेळेस तो आकडा कमी ठेवलेला होता. आता आपण तो आकडा हळूहळू वाढवत आता आपण साठ फेलोज दरवर्षी घेतो.
मॅडम, एक प्रश्न असा होता की ह्याच्यामध्ये आपण जी निवड प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये वय, अनुभव ह्या ज्या गोष्टी आपण विचारात घेतो, तर मुख्यतः वय ह्याच्यामध्ये एकवीस ते सव्वीस असं वय आहे, तर ते तुम्हाला खूप असं कमी नाही वाटत का किंवा त्याचा फीडबॅक आलेला नाही का, हा एक प्रश्न. आणि दुसरं, आपण अनुभवाची अट घातलेली आहे की एखादा सी ए असेल त्याला सी एच्या कामाचा अनुभव असेल, शेतकऱ्याला शेती कामाचा अनुभव असेल, तर मुळात अनुभव तुम्ही का ह्याच्यात ठेवलेला आहे आवश्यक, अगदी फ्रेशर्स का नाही?
चांगले प्रश्न आहेत तुमचे हे दोन्ही. वयाच्या अटीबद्दल मी असं सांगेन की तुम्ही जे म्हणता आहात ती मोठ्या प्रमाणावर मागणी आमच्याकडे येते आहे की जे पात्रता निकष आहेत तर वयाची जी अट आहे ती तीस पर्यंत किंवा पस्तीस पर्यंत करावी. तर हा जो निर्णय आहे वयाची जी आम्ही फ्रेम ठेवलेली आहे तर तो फार विचारपूर्वक केलेला आहे. याचं कारण असं आहे की ही फेलोशिप आहे, ही एक वर्षाची फेलोशिप आहे आणि याचा उद्देशच असा आहे की तुम्ही पुढे जाऊन जे काम करणार आहात किंवा तुम्ही ज्या क्षेत्रात जाणार आहात तिथे तुम्हाला या ज्ञानाचा, या अनुभवाचा उपयोग व्हायला हवा. त्यामुळे या फेलोशिपकडे नोकरी म्हणून पाहता कामा नये. आणि साधारण आपल्याकडे आपला जर सामाजिक याचा विचार केला तर एक सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस वयानंतर मुलांवर एक सेटल होण्याचं प्रेशर असतं आणि ते एकदा झालं की मग त्या याच्यात हा फेलोशिप कार्यक्रमाकडे नोकरी म्हणून पाहिलं जाईल. तर आम्हाला तसं अपेक्षित नाही. आम्हाला या कार्यक्रमामध्ये जे फेलोज अपेक्षित आहेत ते एक्सप्लोअर करणारे हवे आहेत, ते प्रयोगशील हवे आहेत, जे ज्यांच्याकडे सर्जनशीलता आहे आणि जे कामात उत्साहाने सहभागी होऊन काही नाविन्यपूर्ण करू शकतील, अशा फेलोजची आम्हाला गरज आहे. तर त्यामुळे आम्ही हा वयाचा जो क्रायटेरिया आहे तो फार विचारपूर्वक ठेवलेला आहे की एकवीस ते सव्वीस जेव्हा तुमची काही करून दाखवण्याचं आणि एक्सप्लोअर करण्याचं वय आहे तेव्हा तुम्ही ही फेलोशिप करावी, हा अनुभव घ्यावा आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या व्यावसायिक कार्य कारकिर्दीमध्ये याचा उपयोग करावा. सो त्यामुळे वयाची अट ती आहे. अनुभवाबद्दल तुम्ही जे म्हणालात तर आमच्याकडे खूप असे प्रश्न येतात की मी शेतकरी आहे तर मी यासाठी अर्ज करू शकतो का? तर आपण आपल्या शासन निर्णयातही म्हटलेलं आहे, वेबसाईटवरही म्हटलेलं आहे की तुम्ही नोकरी करत असाल किंवा तुमचा स्वतःचा व्यवसाय असेल तरीही तुम्ही या फेलोशिपसाठी अर्ज करू शकता. ज्यां ज्यांचा स्वयंरोजगार आहे किंवा स्वतःचा रोजगार आहे तर त्यांना त्यांच्याकडून आपण एक ॲफिडेव्हिट घेतो की स्वयंरोजगार त्यांचा आहे आणि त्याचं स्वरूप काय आहे त्याच्या संदर्भात, आणि जी निवड समिती असते ती त्याची छाननी करते. त्याच्या संदर्भात मुलाखती दरम्यान त्या उमेदवाराला विचारलं जातं त्याच्या अनुभवाबद्दल. आवश्यक असेल तर त्यांना काही डॉक्युमेंट सादर त्या संदर्भातले करायला सांगितलं जातं. परंतु मी म्हटलं तसं की सगळ्या क्षेत्रातली आणि वेगवेगळे पार्श्वभूमी असलेली, वैविध्य असलेली मुलं आम्हाला हवी आहेत. तर त्यामुळे कोणत्याही क्षेत्रातला आपला अनुभव असेल तर तो अनुभव आम्ही या फेलोशिपसाठी ग्राह्य धरणार आहोत.
तुमची निवड प्रक्रिया खूप सुंदर असणार निश्चितच, कारण महाराष्ट्रातनं अख्ख्या साठ मुलं मुली निवडायचे, तर हे ज्यांच्यासोबत काम करणार ते जिल्हाधिकारी म्हणा किंवा ते जे कोण लोक आहेत सगळे, त्यांची पण याच्याबद्दलची म्हणजे त्यांना पण माहिती होती.
तर ज्या पद्धतीने फेलोजची एक निवड प्रक्रिया असते त्याचप्रमाणे आपण मेंटर्सही कोण असणार आहे त्याच्यासाठीही एक प्रक्रिया राबवतो. आता असं झालेलं आहे की एक सलग पाच सात वर्ष कार्यक्रम राबवला गेला होता, त्यामुळे खूपशा अधिकाऱ्यांना या कार्यक्रमाची माहिती झालेली आहे. शिवाय मित्रा, मी जसं मगाशी म्हटलं की मित्रा आहे, नीती आयोग आहे, इथे यंग प्रोफेशनल्स आहेत, तर त्यामुळे एक युवकांसोबत काम करण्यासाठी किंवा बाहेरचे युवक एक सल्लागाराच्या स्वरूपात किंवा यंग प्रोफेशनल म्हणून काम करण्यासाठीचं एक सध्या वातावरण तयार झालेलं आहे. त्यामुळे अधिकाऱ्यांना या कार्यक्रमाची तशी कल्पना असते आणि तरुण अधिकारी जे असतात ते फार वि विलिंग असतात युवकांसोबत काम करण्यासाठी, कारण त्यांनाही जो एक हेल्पिंग हँड हवा असतो ना की युवकांसोबत जे एक त्यांचे टेक्निकल याच्यातले स्किल्स येतात किंवा त्यांना डिजिटल याच्याबद्दलची जी माहिती आहे, प्लॅटफॉर्म्स म्हणा किंवा टूल्सच्या बद्दलची, तर त्याचा फार उपयोग होत असतो. त्यामुळे अधिकाऱ्यांचा विलिंगनेसही चांगलाच असतो या योजनेसाठी.
ही जी योजना आहे त्याच्यामध्ये शासनाचं एक दीर्घकालीन उद्दिष्ट कसं सांगू शकाल तुम्ही?
माणूस हा एक सामाजिक प्राणी आहे आणि आपल्याला समाजासोबत राहायला आवडतं आणि संधी दिली तर आपल्याला समाजासाठी काही करण्याचीही इच्छा असते आणि युवकांमध्ये ही उर्मी जास्त असते. आणि जेव्हा दोन हजार चौदामध्ये गव्हर्नमेंट फॉर्म झालं होतं तेव्हा आम्हाला ते प्रकर्षाने जाणवलं की अनेकांना शासनासोबत काम करण्याची इच्छा आहे आणि ती संधी आपण उपलब्ध करून दिली पाहिजे. आणि उद्दिष्ट या कार्यक्रमाचं असं म्हणता येईल की दोन्ही जे घटक आहेत म्हणजे प्रशासनही आहे त्यांनाही या योजनेचा उपयोग झाला पाहिजे आणि जे फेलोज येणार आहेत त्यांनाही याचा उपयोग झाला पाहिजे. फेलोज हे तरुण आहेत, एक पंचवीशीतली जी मुलं आहेत त्यांना प्रशासनाचा एवढा मोठा आवाका समजून घेणं, एवढ्या मोठ्या प्रमाणावर जेव्हा योजना तयार होते तेव्हा ती कशा पद्धतीने तयार होते, त्यासाठी काय अभ्यास केला जातो, कोणते गोष्टी विचारात घेतल्या जातात हे त्यांना समजणं, इम्प्लिमेंटेशनचा जो आवाका आहे मोठा, राज्यभर एखादी योजना किंवा जिल्ह्यात एखादी योजना राबवायची असेल तर त्यासाठीचं जे नियोजन लागतं ते, या सगळ्या गोष्टी एवढ्या लहान वयात अनुभवायला मिळणं ही फेलोजसाठी खूप मोठी गोष्ट आहे. आणि त्याचसोबत प्रशासनाला कडला जी एक पॉझिटिव्हिटी मिळते या फेलोजच्यामुळे किंवा त्यांचे जे टे टेक्नोसॅव्ही आहेत ही मुलं, तर त्या स्किल्सचा जो उपयोग होतो किंवा त्यांनी ज्या क्षेत्रात शिक्षण घेतलंय त्या क्षेत्रातल्या शिक्षणाचा जो उपयोग होतो तो दोन्ही प्रकारे म्हणजे ही देवाणघेवाण आहे. आणि युवकांना ही प्रशासनाची, शासनाची ओळख करून देणं, शासनासोबत काम करण्याची संधी देणं, त्यातून त्यांचा विकास घडवणं, त्यातून शासनाबद्दलचं, प्रशासनाबद्दलचं एक परसेप्शन बिल्ड करणं, या सगळ्याच गोष्टी आपण या कार्यक्रमातून साध्य करत असतो.
हे जे फेलोज तुम्ही निवडलेले असतात त्यांच्याकडनं काय विशिष्ट योगदानाची अपेक्षा असते आपली?
फेलोची निवड झाल्यानंतर त्यांना वेगवेगळ्या ठिकाणी प्लेस केलं जातं आणि त्यामध्ये त्या त्यांना ज्या आपण अधिकाऱ्यासोबत किंवा ज्या कार्यालयासोबत जोडत आहोत त्यांच्या ज्या गरजा आहेत त्याप्रमाणे फेलोज आपलं योगदान देत असतात. म्हणजे इथून मुख्यमंत्री कार्यालयातून त्यांना ठरवून काहीही कार्यक्रम दिला जात नाही की तुम्हाला हेच जाऊन काम करायचं आहे. त्या त्या जिल्ह्याची काय गरज आहे, त्या विभागाची काय गरज आहे किंवा तिथले जे जिल्हाधिकारी आहेत, मुख्य कार्यकारी अधिकारी जे आहेत त्यांना एखादा कार्य विशेष कार्यक्रम त्या जिल्ह्याच्या गरजा ओळखून राबवायचा असेल तर त्यासाठी हे फेलोज त्यांना मदत करतात.
आणि आपली जी निवड प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये एक पारदर्शकता राहण्याच्या दृष्टीने आणखीन ती अधिक गुणवत्ताधारक मुलं कशी चाळणी लावून वर येतील या पद्धतीने कशा पद्धतीने ही निवड प्रक्रिया होते?
या कार्यक्रमाची निवड प्रक्रिया अगदी आपण सुरुवातीपासूनच खूप पारदर्शक ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. योजनेसाठीची जी अर्ज प्रक्रिया आहे ती संपूर्णतः ऑनलाईन आहे.
या ऑनलाईन सिस्टीममधून मुलं अर्ज आपला देत सादर करतात आणि त्यानंतर आपल्याकडे एक साधारण प्रत्येक वर्षी तीन ते पाच हजार अर्ज येत असतात. त्यामुळे एवढ्या मोठ्या अर्जांच्या संख्येतून आपल्याला साठच मुलं घ्यायची असल्यामुळे एक चाळणी लावण्याची आवश्यकता असते आणि मग त्या दृष्टिकोनातून आपण एक मुलांची ऑनलाईन परीक्षा घेतो, जे स्पर्धा परीक्षा ज्या पद्धतीच्या असतात त्या पद्धतीची. त्यातून एक दोनशे दहा मुलं आपण निवडतो, ज्यांचा स्कोअर सगळ्यात जास्त आहे अशी वरची दोनशे दहा मुलं निवडतो. त्या मुलांना एक निबंध सादर करायचा असतो आणि त्यानंतर एक त्यांचे इंटरव्ह्यूज होतात, मुलाखती होतात. हे मुलाखतीचं जे पॅनल आहे ते त्यामध्ये वरिष्ठ जे अधिकारी आहेत शासनामधले त्यांचा सहभाग असतो आणि त्याच्याशिवाय I I T बॉम्बेसारखी जी संस्था आहे त्याचे प्राध्यापक वगैरे ह्या मुलाखतीच्या पॅनलमध्ये असतात. तर या पॅनलच्या द्वारे मुलाखती होऊन निवडीचा निर्णय केला जातो. त्यामुळे ही प्रक्रिया पूर्णतः मुख्यमंत्री कार्यालयाबाहेर, रादर मंत्रालयाबाहेर राबवली जाते आणि त्यामुळे कोणत्याही प्रकारचा इथे शिफारशी, दबाव या सगळ्याला कोणतंही स्थान नाही. स्वतः मुख्यमंत्री महोदयही अनेकदा हे सांगतात की कोणीही शिफारशी घेऊन येऊ नये आणि आमच्या शासन निर्णयामध्येच आम्ही हे लिहिलेलं आहे की कोणत्याही प्रकारचा जर दबाव आणला गेला निवडीसाठी किंवा प्लेसमेंटसाठी त्या अर्जदारांना आम्ही प्रक्रियेतून बाद करतो.
ह्याच्यामध्ये जे फेलोशिप साठी अर्ज करतात आणखी ज्यांना तुम्ही निवडता त्या सगळ्या तरुण तरुणींमध्ये तीन निकष असतात. एक त्यांचं वय, दुसरं म्हणजे त्यांची शैक्षणिक अर्हता आणि तिसरं म्हणजे त्यांचा अनुभव. तर आत्तापर्यंत जी निवड प्रक्रिया झाली आणि जी साठ मुलं तुम्ही निवडलीत दर दरवर्षी, त्यात तुम्हाला काय आढळलं? म्हणजे वयाच्या दृष्टीने अगदी तरुण तरुण मुलं आहेत किंवा शैक्षणिक अर्हता जी आहे ती का विशिष्ट स्वरूपाची त्यांची आहे किंवा अनुभव आहे किंवा नाही आहे, फ्रेशर्स आहेत?
तर वय एकवीस ते सव्वीस असल्यामुळे साधारणपणे ग्रॅज्युएशन झाल्यानंतर एखाद वर्ष दोन वर्षाचा अनुभव असलेली मुलं असतात किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन होऊन एखाद वर्षाचा अनुभव असलेली मुलं असतात. आपल्याकडे जे अर्ज येतात ते वेगवेगळ्या शैक्षणिक शाखेतल्या मुलांचे येतात. म्हणजे आपल्याकडे इंजिनियर्सही आलेले आहेत, आपल्याकडे डॉक्टर्सही आलेले आहेत, वकीलही आलेले आहेत, सी ए आलेले आहेत, आपण ज्याला आर्ट्स म्हणतो त्या बॅकग्राऊंडमधली मुलं आलेली आहेत.
बरं.
तशा विविध बॅकग्राऊंडची मुलं आपल्याकडे अर्ज करत असतात. यातली अनेक मुलं ही स्पर्धा परीक्षांची तयारी करणारी असतात. तर त्यामुळे शैक्षणिक त्यांचं जे आपण पार्श्वभूमी म्हणू ती पार्श्वभूमी वेगवेगळी असते आणि अनुभव त्यांचा वेगवेगळा असतो. काही जणांचं स्वतःचं काही स्टार्टअप केलेलं असू शकतं किंवा काही जण कॉर्पोरेट सेक्टरमध्ये नोकरी करणारे असतात. म्हणजे आमच्याकडे येणारी अनेक मुलं ही त्यांच्या जिथे खूप चांगल्या सॅलरीज आहेत अशा कॉर्पोरेट जॉब्समधून ते सोडून सुद्धा येतात. काही जण त्यांचे काही स्वतःचे उद्योग असतात, तर ते करणारीही मुलं आहेत. तर त्यामुळे वेगवेगळे शैक्षणिक पार्श्वभूमी आणि अनुभवाची पार्श्वभूमी वेगवेगळी असते या मुलांची.
जे फेलो निवडलेले आहेत तुम्ही, तर ते जिल्हाधिकाऱ्यांसोबत काम करतात किंवा मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांसोबत काम करतात, तर ते काम कशा स्वरूपाचं असतं? म्हणजे तुम्ही मगाशी म्हणालात बोलताना काही सी ए असतील, काही इंजिनियर्स असतील, तर त्यांना त्या पद्धतीने आपण काम द्यायचा प्रयत्न करतो, त्यांची जी बॅकग्राऊंड आहे, त्यांचा जो एक्सलन्स आहे, का त्यांचं ठराविक काम असतं वेगळं?
आपण प्रयत्न करतो की मुलांची जी शैक्षणिक पार्श्वभूमी आहे किंवा त्यांचा जो अनुभव आहे तर त्यानुसार त्यांना आपल्याला जर कामाची संधी देता आली तर, पण प्रत्येक वेळेस ते शक्य होत नाही आणि तेच अपेक्षित आहे, म्हणजे की त्यांनी ज्या क्षेत्रातून शिक्षण घेऊन आले तेच त्यांना इथे करायला मिळेल अशी अपेक्षाही नाही आहे. तर त्यामुळे त्यांच्या कामाचं स्वरूप हे त्यांच्या शैक्षणिक पार्श्वभूमीपेक्षा वेगळं असू शकेल. आपण प्रयत्न करतो त्याची सांगड घालण्याचा, पण प्रत्येक वेळेस काही ते शक्य होत नाही.
तर प्रशासकीय काम आहे ते त्यांच्याकडनं आपण एक्सपेक्ट करतो जे आहे ते, म्हणजे त्यांची शैक्षणिक बॅकग्राऊंड वेगळी असली तरी हरकत नाही, ज्या ज्या उद्दिष्टाने कार्यक्रम सुरू केला आहे त्या पद्धतीने त्यांना काम दिलं जातं.
हां, आणि त्यांना जे काम करायचं आहे ते प्रशासकीय, म्हणजे त्यांनी डेस्कवर बसून काही काम करणं अपेक्षित नसतं. त्यांनी काही इनोव्हेटिव्ह प्रोग्राम्स त्या जिल्ह्यामध्ये किंवा त्यांच्या विभागामध्ये राबवावेत किंवा वेगवेगळे उपक्रम राबवावेत. शासनाच्या एक नियमित यंत्रणेमध्ये काही वेळेस काही घटकांकडे किंवा काही बाबींकडे दुर्लक्ष होतं, तर त्या कशा पद्धतीने आपल्याला फोरफ्रंटवर आणता येतील, अशा वेगवेगळ्या प्रकारचं ते काम असतं. तर त्यामुळे मग तिथे मुलांची कल्पकता असते आणि त्यांचा जो उत्साह असतो तो कामी येतो आपल्याला.
त्यांची निवड झाल्याच्या नंतर ते ॲक्च्युअली ऑन जॉब कामाला गेले, याच्यामध्ये किती काळ जातो, म्हणजे प्रशिक्षण म्हणतो त्यांना आपण, तर तो किती काळाचा असतो आपला वेळ?
मुलांची निवड झाल्यानंतर आपण एक साधारण दीड महिन्यांचा कालावधी देतो, दीड ते दोन महिन्यांचा. याचं कारण असं आहे की बहुतेक मुलं ही नोकरी करणारी असतात आणि त्यामुळे त्यांना नोटीस पिरियड्स वगैरे असतात. तर त्यामुळे एकदा निवड झाल्यानंतर मध्ये हा एक दीड दोन महिन्यांचा कालावधी गेला की दोन आठवड्यांचं त्यांचं I I T Mumbai येथे कॅम्पस मध्ये एक शैक्षणिक सत्र होतं आणि त्यानंतर ही मुलं फील्डवर जातात. त्यामुळे मध्ये एक दीड महिन्यांचा आपण एक दीड दोन महिन्यांचा वेळ त्यांना देतो.
आणि I I टीने जे याच्यामध्ये सर्टिफिकेशन घेऊन सहभाग आपला नोंदवलेला आहे तो पहिल्यापासून आहे?
नाही, ही एक व्हॅल्यू ॲडिशन आम्ही गेल्या वर्षीपासून केलेली आहे आणि दोन हजार तेवीस चोवीसची पहिली बॅच होती जेव्हा आम्ही I I T आणि I I am Nagpur यांच्या माध्यमातून एक अभ्यासक्रम त्यांना दिला. आणि या कार्यक्रमाचा म्हणजे हा जो शैक्षणिक कार्यक्रम आहे त्याचा उद्देश असा म्हणता येईल की मुलं प्रॅक्टिकल अनुभव फील्डवर जाऊन घे घेणार आहेत, परंतु त्यांना एक थिओरिटिकल फ्रेमवर्क आपण आधी जर देऊ शकलो, म्हणजे पब्लिक पॉलिसीबद्दल असेल किंवा ॲडमिनिस्ट्रेशनबद्दल असेल किंवा मॉनिटरिंग आणि इव्हॅल्युएशनचे फ्रेमवर्क्स आहेत किंवा तंत्रज्ञानाचा वापर कशा पद्धतीने या कामांमध्ये होऊ शकतो. अशा वेगवेगळ्या प्रकारचं थोडा थिअरॉटिकल बेस आपण या कार्यक्रमाच्या माध्यमातून देतो आणि मग पुढे या मुलांना त्याचा उपयोग जेव्हा ते प्रत्यक्ष फील्डमध्ये जाऊन काम करतात तेव्हा होतो.
हे तुम्ही देत असलेलं प्रशिक्षण आणि त्याच्यानंतर ती मुलं करत असलेलं काम वर्षभराचं आणि त्याच्यानंतर ते पुन्हा त्यांच्या क्षेत्रात जातात, तर त्यांना याचा व्यावसायिक फायदा होतो असा अनुभव आपला काही?
निश्चितच होतो, कारण मी मगाशी म्हटलं तसं की वयाच्या विशीमध्ये शासनाचा जो आवाका आहे त्याचा अनुभव येणं आणि एवढ्या मोठ्या स्केलवरचे प्रोजेक्ट मॅनेजमेंट असेल किंवा एवढ्या मोठ्या प्रमाणावरचा जो डेटा आहे त्याचं मॅनेजमेंट असेल किंवा तो वापरणं असेल, त्याचं विश्लेषण करणं असेल, हा जो सगळा अनुभव असतो हा त्यांना निश्चितच उपयोगी पडतो. म्हणजे ते पुढे कॉर्पोरेट सेक्टरमध्ये जरी गेले तरीही त्यांना याचा उपयोग होईल, होतोच, कारण एवढ्या लहान वयात असा अनुभव असलेली उमेदवार सापडणं ही कठीण आहे. आणि अनेक मुलं त्या पुढे पब्लिक पॉलिसी वगैरे या विषयांमध्ये उच्च शिक्षणासाठी जातात, त्यांनाही त्याचा उपयोग होतो. स्पर्धा परीक्षांची तयारी करणारी बरीच मुलं असतात मी म्हटलं त्याप्रमाणे, त्यामुळे त्यांना पुढच्या तयारीसाठी त्यांना या अनुभवाचा निश्चितच उपयोग होतो.
तुम्ही म्हणालात की काही जण अगदीच त्यांचं पोस्ट ग्रॅज्युएशन करून येतात किंवा थोडासा अनुभव घेऊन येतात, स्टार्टअप्स असतील किंवा नो नवीन नोकऱ्या असतील, तर तिथून सगळ्यातून त्यांना काम जरी खूप आकर्षक असलं तरी मुख्यतः त्या वयामध्ये एक दुसरा भाग असतो आकर्षित करण्याचा, तो म्हणजे मानधन. मानधन आणि प्रवास भत्ता जो काय आपण देतो, तर तो आपण त्यांना ह्याच्यात कसा देतो?
शासन निर्णयाप्रमाणे आपण या मुलांना क्लास वन ऑफिसरचा दर्जा दिलेला आहे, तर ते मानधन आणि प्रवास भत्ता असं मिळून साधारणपणे एकसष्ट हजार पाचशे असं या फेलोजचं मानधन राहील यावर्षी.
दोन हजार तेवीस चोवीसची बॅच संपल्यानंतर त्याचा तुम्हाला काय अनुभव आला, किंवा रादर तुम्ही त्या अनुभवांवरती काही पुन्हा आता जी नवीन मुलं येतील त्यांच्या ह्याच्यात काही बदल करता का साधारण त्याच पद्धतीने चालू आहे काम? त्यांच्या अनुभवाचा फीडबॅकचा काही फायदा होतो?
फेलोजचा अनुभव आपण घेत असतो आणि त्यातूनच खूप सारे आपण बदल कार्यक्रमात करत असतो. गेल्या वर्षीची जी दोन हजार तेवीस चोवीसची जी बॅच होती त्या बॅचमधल्या फेलोजनी डिस्ट्रिक्ट स्ट्रॅटेजी प्लॅन हा एका मुख्य विषयावर जिल्ह्यांमध्ये जी मुलं होती त्यांनी काम केलेलं आहे. म्हणजे राज्याची ट्रिलियन डॉलर अर्थव्यवस्था बनण्याच्या दृष्टीने जिल्ह्यांनी कशा पद्धतीने त्यात कॉन्ट्रीब्यूट करायचं आहे याच्यासाठी जिल्ह्यांनी जे डिस्ट्रिक्ट स्ट्रॅटेजी प्लॅन तयार केलेले आहेत त्याच्या तयारीच्या प्रक्रियेमध्ये किंवा ते तयार करण्याच्या प्रक्रियेमध्ये दोन हजार तेवीस चोवीसच्या बॅचच्या फेलोजचा सहभाग होता. यावर्षी जे फेलोज येतील तर आम्ही असं अपेक्षित करतोय की हे फेलोज त्या कामावर बिल्ड करतील आणि त्यावेळेस जे तयार झालेले प्लॅन आहेत ते प्रत्यक्ष अंमलबजावणी करण्यासाठी ते जिल्हाधिकारी आणि मुख्य कार्यकारी अधिकारी यांना मदत करतील.
आधीच्या फेलोजचे अभिप्राय किंवा त्यांच्या ज्या शिफारसी किंवा अशा काही गोष्टी आहेत याच्यावर काही सांगू शकाल? अनुभव आलेले आले काही चांगले?
आम्ही या कार्यक्रमाला जी शैक्षणिक अभ्यासक्रमाची जोड दिलेली आहे हे फेलोंकडून आलेलंच एक सजेशन म्हणता येईल की त्यांनी असं म्हटलं होतं की ते प्रत्यक्ष जाऊन फील्डवर जेव्हा काम करत आहेत तर त्यासोबत त्यांना थोडं थिओरिटिकल नॉलेजची जर त्यांना मदत मिळा म्हणजे ते मिळालं असतं तर त्याचा त्यांना उपयोग झाला असता. तर त्या दृष्टिकोनातून आपण हा कार्यक्रम I I T बॉम्बेसोबत तयार केलेला आहे. किंवा फेलोच्या फील्ड व्हिजिटच्या संदर्भात काही सजेशन्स असतात की त्यांना काय पाहायला आवडेल या फेलोशिप कार्यक्रमाच्या दरम्यान, कोणत्या प्रकारच्या व्यक्तींसोबतचे इंटरॅक्शन्स त्यांना करणं आवडेल, तर त्या स्वरूपाचे त्यांचे सजेशन्स येतात आणि आपण ते दरवर्षी इन्कॉर्पोरेट करण्याचा प्रयत्न करतो.
महाराष्ट्रामध्ये हा कार्यक्रम राबवल्यानंतर जसं मगाशी म्हणाला तुम्ही की जेव्हा सुरुवातीला कार्यक्रम आखला गेला तेव्हा इतर राज्यांमध्ये काय चालू आहे, काय याचा तुम्ही अभ्यास केला?
निश्चितच. म्हणजे आपण जेव्हा मी मगाशी म्हटलं तसं की कार्यक्रम सुरू केला तेव्हा इतर राज्यांमध्ये असे कार्यक्रम नव्हते, पण आजच्या घडीला पंजाब, हरियाणा, कर्नाटक, दिल्ली, अगदी आसाम अशा वेगवेगळ्या राज्यांमध्ये मुख्यमंत्री फेलोशिप कार्यक्रम किंवा गुड गव्हर्नन्स फेलोशिप अशा वेगवेगळ्या नावांनी कार्यक्रम राबवले जात आहेत. आणि माझ्या माहितीप्रमाणे त्यातल्या बहुतांश राज्यांनी त्यांचा कार्यक्रम तयार करण्यापूर्वी महाराष्ट्राच्या कार्यक्रमाची माहिती घेतलेली आहे किंवा ते समजून घेतलेलं आहे. तर त्यामुळे तेही एक या कार्यक्रमाचं आपल्याला यश म्हणता येईल.
आत्तापर्यंत ही जी काही एक दीडशे दोनशे मुलं प्रशासकीय कार्यक्रमात थोडीशी निपुण होऊन बाहेर पडलेली आहेत, तर याच्यातून एक युवा नेतृत्व मिळू शकेल अशी काही आशंका किंवा कशा प्रकारे तुम्ही याच्याकडे बघता की ही मुलं कशा प्रकारे राज्याच्या प्रगतीमध्ये आपल्याला सहाय्यभूत होऊ शकतील?
या कार्यक्रमामधून जे फेलोज बाहेर पडलेले आहेत ते विविध क्षेत्रामध्ये आत्ताही काम करत आहेत. म्हणजे मला सांगायला आनंद होईल की रिझर्व्ह बँकेपासून ते सेल्स टॅक्स ऑफिसरपर्यंत, ते स्वतःच्या स्टार्टअपपर्यंत अशा वेगवेगळ्या उद्योगांमध्ये किंवा व्यवसायांमध्ये ही मुलं आहेत आणि ते त्या त्या क्षेत्रातले आज लीडर्स आहेत. अनेक यातून पुढे जाऊन प्रशासकीय अधिकारी बनतील किंवा स्वतःच्या चांगल्या संस्था ते निर्माण करतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या कार्यक्रमामुळे ते अधिक सजग नागरिक झालेले आहेत. त्यांना शासन कशा पद्धतीने काम करतं, प्रशासन कशा पद्धतीने काम करतं, एवढी मोठी व्यवस्था जेव्हा उभी करायची असते तेव्हा त्याच्यातले चॅलेंजेस काय असतात, काय अडचणी येतात, याचा जो त्यांना एक अनुभव मिळालेला आहे आणि हे जे त्यांनी पाहिलेलं आहे या सगळ्या ज्ञानाचं ॲप्लिकेशन त्यांना ते ज्या फील्डमध्ये जातील तिथे होणार आहे. शासनाबद्दलचं, प्रशासनाबद्दलचं त्यांचं जे मत आहे ते तर बदलेलच आणि ते अधिक सकारात्मक होईलच. आपण त्याचसोबत आपण आहे त्या कन्स्ट्रेंट्समध्ये सुद्धा, चॅलेंजेसमध्ये सुद्धा समाजासाठी काय करू शकतो, शासनासोबत कशा पद्धतीने काम करू शकतो, हा एक पॉझिटिव्ह व्ह्यू पॉईंट त्यांना या कार्यक्रमाच्या मुळे मिळालेला आहे. आणि त्याचा उपयोग त्यांना स्वतःच्या जडणघडणीमध्ये, स्वतःच्या आयुष्यात तर होणारच आहे, पण नागरिक म्हणून राज्याला सुद्धा असे सजग तरुण असणं राज्यात ही निश्चितच स्वागतार्ह बाब आहे शासनासाठी.
बरोबर. आता हे जे दोन हजार पंचवीस सव्वीस फेलोशिप कार्यक्रम आपला आहे त्यासाठीची साठ जागा आहेत आणि या साठ जागांसाठी अक्षरशः हजारो जण अप्रोच होतील तुम्हाला. तर ह्या सगळ्या तरुणांना तुम्ही काय सांगाल आणखीन या दोन हजार पंचवीस सव्वीसच्या दृष्टीने तुम्ही ॲडमिशन प्रोसेससाठी काय बोलू शकाल?
दोन हजार पंचवीस सव्वीससाठीची अर्ज प्रक्रिया आपण आता सुरू केलेली आहे आणि पाच मे पर्यंत या मुलांना अर्ज करता येणार आहेत या फेलोशिपसाठी. आणि संपूर्णपणे पारदर्शकपणे आपण ही प्रक्रिया राबवतो आणि समाजातल्या वेगवेगळ्या स्तरामधली, वेगवेगळ्या घटकामधली मुलं या कार्यक्रमाच्या निमित्ताने शासनासोबत त्यांनी सहभागी व्हावं अशी आमची इच्छा आहे. आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून मी या सगळ्यांना आवाहन करेन की या फेलोशिप कार्यक्रमासाठी निश्चित अर्ज करा आणि शासनासोबत काम करा. आणि ही खूप छान संधी आहे शासनाबाहेर असलेल्या लोकांना शासन प्रशासन समजून घेण्याची आणि समाजासाठी आपण जे काही देणं लागतो ते देणं देण्याची. तर या संधीचा सगळ्यांनी निश्चितच उपयोग करून घ्यावा असं मला वाटतं.
मंडळी, आपण आता मुख्यमंत्री फेलोशिप कार्यक्रम याविषयी श्रीमती प्रिया खान यांच्याशी चर्चा केली. आणखीन आपल्या राज्यामध्ये, देशामध्ये एक लीडर स्वरूपामध्ये महाराष्ट्राने या पर्टिक्युलर प्रोग्रॅमचा एक रुजवात केलेली आहे की जी अनेक राज्य फॉलो करू शकतात आणि निश्चितपणे भारतातल्या इतर राज्यांनी महाराष्ट्राला या बाबतीत फॉलो करायचं ठरवलं तर राष्ट्राच्या दृष्टीने ते खूप चांगली गोष्ट होईल. श्रीमती प्रिया खान या माननीय मुख्यमंत्री यांच्या विशेष कार्य अधिकारी आहेत. त्यांनी ज्या पद्धतीने तरुणांना संदेश दिला त्या पद्धतीने मॅक्झिमम तरुणांनी या राज्याच्या प्रशासकीय प्रवाहामध्ये येण्यासाठी आणि आपलं अनुभव विश्व समृद्ध करण्यासाठी या मुख्यमंत्री फेलोशिप कार्यक्रमाचा विचार करावा. तुम्ही ते आलात, आणखीन हा विषय फार छान पद्धतीने कमी वेळात समजून सांगितला, त्याबद्दल धन्यवाद. पुन्हा असेच भेटूया.
धन्यवाद.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.